नारळ फोडायला.
अरे वा, ताई तर छान छान रेडी झालेली आहे.
फोडायला.
पकड.
पाय पाय चालले होते ना नारळ फोडायला?
आता पाऊस येतोय.
पाऊस पण यायला लागलेला आहे.
आता मी
हां.
बैठ. हाँ, वो उधर के साइड.
तर रिद्धू भाऊ पप्पा चालले आता मारुतीला. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल आणि मीही मजेत आहे. तर मम्मीकडनं आल्यानंतर मी व्हिडिओज बनवलेला नाही, कारण टाईम भेटला नाही. कांद्याचं ट्रॅक्टर वगैरे पण भरायचं होतं आणि बरेच कामही होते आणि थोडी साफसफाई पण करायची होती घराची, कारण आता गणपती वगैरे असं सण तर येणारच आहे. तर त्याच्यामुळे मग साफसफाई पण चालू होती माझी. मग मध्यंतरी मला वेळ काही भेटला नाही व्हिडिओ बनायला. तर चला म्हटलं, आज होता बैलपोळा आणि तुम्हा सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बैलपोळा म्हटलं की शेतकऱ्याचा नक्की थाटाचा सण असतो, कारण त्याच्या बैलांचा खूप मोठा सण असतो म्हणूनच. तर मी नेहमीच माझ्या व्हिडिओमधनं गावाकडचे वातावरण व गावाकडची जीवनशैली असं थोडंफार वातावरण दाखवायचा प्रयत्न करते. तर नक्कीच आज होता सण बैलपोळ्याचा, तर व्हिडिओ नक्की बघा आणि कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा, स्किप न करता तेही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि बघा, माझी रिद्धू आज आहे ना बाहेर रांगोळी काढते, कारण मी घरातलं आवरत होती सकाळ सकाळची कामे आणि तिला मेहंदी तर नाही जमत अजून, रांगोळी छान काढते आणि ड्रॉइंग पण छान करते. मग तिला मी म्हटलं, मी जोपर्यंत घरातलं आवरते तोपर्यंत आहे ना बाहेरची रांगोळी काढ. तर ती कशी रांगोळी काढते चला मी तुम्हाला दाखवते. तर पहिली रांगोळी तिने इथे अंगणात काढलेली होती, हे बघा. आणि छान प्रयत्न करते ती काढायचा, अशीच सवय पण लागेल म्हणून मी पण करू देते. आणि आज थोडं पावसाचं वातावरण आहे, हे बघा. आणि तो यूच राहिला भुरभुरू, सकाळपासनं चालू आहे म्हणून तिचं म्हणणं. ताई, तू इथे रांगोळी काढलेली होती ना, मग पुन्हा तिथे का बरं काढतीये?
पाऊस येत होता म्हणून.
पाऊस येत होता म्हणे इथे पण काढली. अरे वा, छान कलर भरली का. आंघोळ झाली तुझी?
हा.
अरे वा. आणि इकडची का बरं पुसली?
हा?
इकडची का बरं पुसली? काढलेली होती ना तिथे?
नाही.
मग
नव्हती काढली.
कोणी काढलेली होती?
बाऊनी.
मग का बरं पुसली? आणि मग तू काढली का?
हा.
पूर्ण रांगोळी नास नास करून दिलेली आहे. छान काढली बरं का. झालं काढून आता? चला मग आता. अरे वा. तर ताईनी पण छान रांगोळी बनवलेली होती. आणि आता लागते मी कामाला. आणि आज नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी मला स्वयंपाक पण करावा लागेल. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि मी नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल की आमच्या इकडे कसा बैलपोळा साजरा करता आणि कसा वाटतो तेही मला नक्की सांगा. आणि पा साहेब आलेले होते आता बाजार करून. हे घ्या, पाऊस चालू झालेला होता. काय काय आणलं बाजार करून?
छान छान बैलांचं.
नाथ, माटोकी, शेल, कलर, गुलाल, अजून कलर आणि गजरे आहे, ते ठेवेल, ते आणले मी.
माळी नाही आणल्या का यावेळेस?
माळी पण आणले.
भाऊ, माळी रे.
तिकडचे.
याला खेळायचं नाही, त्या वस्तूंबरोबर खेळत बसतो हा. आणि गेज आण त्या.
गेजा आपल्याच आहे.
हां.
मोरक्या आहे आपल्या.
तर दरवर्षी हा बाजार आम्ही बैलांचा नवीन आणतो, प्रत्येक वर्षी आणावाच लागतो.
तर सकाळी सकाळी सर्वात पहिले त्यांनी सुरुवात केली बैलांच्या शिंगापासनं, कारण बैलांचे शिंग व्यवस्थित घासून घेतले का मग कलर वगैरे द्यायला सोपं जातं. आणि बैलांना शिंग घासणं म्हणजे एकट्याचं काम राहत नाही, म्हणून मग त्यांनी श्यामभाऊला बोलवलेलं होतं आणि दोघांनी मिळूनही बैलांचे छान शिंग घासले. आणि मग मी लगेच 11, 11:30 वाजलेले होते. मग मी नाश्त्यासाठी खिचडी केलेली होती, कारण उपवास होता. आणि खिचडी वगैरे खाऊन मग लगेच पुन्हा साहेब गेले, कारण आज होता बैलांचा सण. मग त्याच्यामुळे पहिले बैलांनाच सजवावं लागेल. तर आज पूर्ण दिवस त्यांनी बैलांनाच दिला, एक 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 काम करून. आणि मग याला इथे साहेब घालत होते नथ, तर हा घालूच देत नव्हता. मग टाईम झालेला होता, 12:30 वाजले होते. आणि मी घरातली कामं वगैरे सगळे आटपून लगेच पुरणासाठी डाळ लावून दिलेली होती कुकरला. आणि इथे माझं बेसनही संपलेलं होतं. मग एक साईडला गिरणीमध्ये टाकली मी डाळ दळण्यासाठी. आणि मग लगेच साहेबांनी घेतलेलं होतं बैलांना धुवायला. तर इथे आपली सिंगल पेजची मोटर चालू करून बैलांना धुवत होते. आणि बैलांवर, कारण थंड वातावरण असल्यामुळे बैलांवर पाणी पडले, नक्कीच ते आता इकडे तिकडे पळणार आहे, पण त्यांना चांगलं धुवून घेतलं. आणि माझी पण डाळ वगैरे दळून घेतलेली होती. तर डाळ दळली म्हणजेच महिनाभराचं काम होऊन गेलं माझं. आणि लगेच मी लागली दुसऱ्या कामांना. मग बराच माझा स्वयंपाक पण होत आलेला होता, भात वगैरे होऊन गेलेलं होतं, पुरणही आटवून ठेवलेलं होतं. आणि मग मी इथे घेतलेलं होतं भजे करण्यासाठी, कुरडईन पापड तळून झालेले होते. आणि सगळ्यांना कांदे टाकून भजे आवडता, म्हणून मग मी कांदा जरा बरा घातला आणि मग भजे काढून घेतले. आणि एक एक करून असा माझा पूर्ण स्वयंपाक मी आटपून घेतला. म्हणजे जेव्हा ते फिरवून आणतील बैल, त्यांना लगेच मला नैवेद्य दाखवायला. तर तुम्हाला आवडतो का भज्यांमध्ये कांदा, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथे मी लगेच टाकून दिलेली होती खीर पण, खीर आणि काळी आमटी पण झालेलीच होती माझी.
आमटी पण होऊन गेलेली होती आणि लगेच खीर टाकलेली होती. आता फक्त पोळ्या बाकी होत्या. आणि यांनी पण गेजा वगैरे काढून बैलांना फायनल लुक द्यायचं ठरवलं होतं म्हणजेच की. आणि मी तव्यावरल्या पोळ्या केलेल्या होत्या, अशा मस्त फुगलेल्या होत्या. आणि फायनली माझं काम आवरून गेलं होतं, म्हणजे 4 वाजून गेलेले होते आणि मी स्वयंपाक वगैरे करून घेतला पटकनी. तर स्वयंपाक वगैरे झालेला होता, किचन ओटा साफ केला. आणि हे बघा, पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की भांडे तर पडणार आहे. आणि लगेच सुरुवात झाली. हे बघा, रस्त्याने असे सुंदर असे बैल यायला. तर सायंकाळपर्यंत असे छान छान बैल आपल्या दारासमोरून येतच होते. खूप छान वाटत होतं बरं का सायंकाळी असं दृश्य बघायला. आणि इतके छान बैलांची जोडी एक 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 करून एक एक करून येतच होती.
आणि हे बघा, फायनली आमचे बैल पण तयार झालेले मस्त, प्रत्येक नवीन नवीन वस्तू घालून. भाऊ, शेल दे पप्पा ना, व्हाईटवाली बुटं काढू ना.
कुठं?
काय राहिले हो? गुलाल वगैरे टाकून आणि आता चालले मारुतीच्या मंदिरापाशी सलामी द्यायला.
कुठं आहे?
तिथेच आहे पलंगावर. हे बघा किती छान तयार केलेले आहे. आणि साहेबांनी मस्त अशा धुण्याच्या ब्रशनी त्यांना इतकं घासलंय. तो तो थोडा फेंटच आहे, हा एकदम गोरा गोरा दिसतोय. राजा बघा कसा बघतो, बघितलं ना? हा आमचा राजा आहे आणि तो सर्जा आहे. राजा ते बघा कसं मान हलवतो. भाऊनी आणली ही शेल. भाऊ, तू घेऊन जाणार आहे ना मंदिरामध्ये?
हा.
दोन्ही पण ना? तू बूट स्वेटर घालून रेडी झालाय, मग तू घेऊन जाशील ना?
पप्पा आणि मी.
आणि ते बैल सोडतील का रस्त्याने? किती बैल जात आहे आता? झालंय, आता बैल घेऊन जाशील?
हा, पण उद्या ते गावाची जत्रा होती तर बँक आपल्याला इथून जावं पडेल ना.
म्हणजे उद्या गावाची जत्रा आहे आपल्या?
हा.
अरे वा, पण तू उद्या स्कूलला जाणार आहे ना?
काय आपली तर.
हा हा, बरं. आता हे बघा, नवीन शेल टाकून जुनी शेल काढून घेत आहे साहेब आणि मस्त फिरवून आणतील त्यांना. आणि मग तोपर्यंत मी त्यांचं ताट तयार करते. तर 5 वाजून गेलेले होते, म्हणजे हां 5 वाजतच आलेले होते आणि स्वयंपाक वगैरे पण माझा होऊन गेलेला होता. आता टाईम होतं की बैलांना मारुतीच्या मंदिरामध्ये सलामी वगैरे द्यायला घेऊन जाता आणि मग तिकडनं आल्यानंतर मग त्यांना नैवेद्य वगैरे दिला जातो. म्हणूनच मी इतक्या सकाळीच म्हणजे दुपारीच मी स्वयंपाकाला लागून जाते. दरवेळेस असं करावं लागतं. आणि रितूच्या पप्पांचा पण उपवास धरावा लागतो. पोळ्याच्या दिवशी ते उपवास करता, म्हणजे सगळेच करता, धरावा लागतो. मग त्याच्यामुळे मी इतके घाईघाई पटपट नॉनस्टॉप सकाळची कामं आवरली आणि सकाळनंतर लगेच दुपारी स्वयंपाकाला लागली. आणि ह्यावेळेस मला खापरावरले मांडे नाही करता आले, कारण आहे ना आपलं तुम्हाला तर माहिती आहे आपल्या पडवीचं काम चालू आहे, त्याच्यामुळं पत्रे वगैरे काहीच टाकलेले नाही आहे अजून. आणि पाऊस पण येत होता, आता पण पाऊस चालूच आहे.
मग त्याच्यामुळे ह्यावेळेस मी तव्यावरल्याच पोळ्या करून घेतल्या. साहेबांना तर पूर्ण म्हणजे खापराचीच पोळी आवडती, तव्यावरली एवढी आवडत नाही. पण त्यांना म्हटलं एवढ्या वेळेस घ्या ॲडजस्ट करून, एकदा आपलं पडवीचं छान काम झालं का मग मस्तपैकी तुम्हाला खापरावरचीच पोळी खाऊ घालेल. आणि मग चला आता मी ताट तयार करायला लावते, कारण ते 5 मिनिटामध्ये म्हणजे 10 मिनटं लागेल त्यांना. चला मी देऊन यायला. ते बघा निघाले ते आता. आणि रिद्धू आहे बघा, बाहेर पाऊस चालू आहे ना, थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी झोपून गेलेली आहे छान. तिला झोप येत होती तर झोपून गेलेली आहे ती. आता तिला उठवावं लागेल, कारण जेवण पण करावं लागेल आणि दुपारी तिने काहीच खाल्लेलं नव्हतं, झोपून गेलेली ती.
आणि रस्त्याने सायंकाळपर्यंत असे छान छान बैल सजवून येतच होते. आणि मग साहेब पण आले आपल्या सर्जा राजाला हनुमानाच्या मंदिरात सलामी देऊन. मग मी ताट तयार केलेलं होतं आणि त्यांनी पुरणपोळी बघितली, म्हणजे खायची वस्तू बघितली का मग ती अजिबात शांत राहती नाही. मग मी त्यांना छान असं ओवाळलं आणि ते इतकी गडबडी करत होते ना की मी पटपट त्यांची पूजा वगैरे केली आणि पहिले त्यांना नैवेद्य खाऊ घातला, कारण ते मला ताटच ओवाळू देत नव्हते. मग मी पहिले खाऊ घातलं त्यांना आणि मग ताट ओवाळलं, कारण ताट ओवाळायला गेले असते तर त्यांनी मान पूर्ण त्या ताट्याच्या साईडनीच फिरवली असती. आणि साहेब त्यांना सेंटरला धरून थांबलेले होते. आणि पहिले पुरणपोळी आणि नंतरून धान्य असं खाऊ घालावं लागतं पोळ्याच्या दिवशी आपल्या बैलांना. आणि त्या इथे त्यांची दोघांची भांडण चालू होती खाण्यावरनं. मला सूपच धरता येत नव्हतं, खूप हाल करत होते. साहेबांनी तर त्यांना धरलेलं होतं, पण मग तरीही मग मी पहिले त्यांना खाऊ घातलं आणि नंतरून ताट ओवाळलं. आपली सर्जराजाची पूजा झाल्यानंतर साहेबांनाही उपास सोडायला मी ताट करून दिलं.
तर कसा वाटला बैलपोळ्याचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, उद्या आमच्या गावची खूप मोठी जत्रा आहे, तर मी तुम्हाला नक्की प्रयत्न करेल की जत्रेचा पण व्हिडिओ दाखवायचा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्हाला माहिती काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, म्हणजे माझे जेणे की गावाकडचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.